नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale सादर करत आहे विलक्षण अभिनेता ही बोधकथा. असामान्य गुणवत्तेला आत्मविश्वासाची जोड देऊन नाटक, चित्रपट अशा माध्यमात कमालीचे लोकप्रिय ठरलेले अभिनेते म्हणजे दामूअण्णा मालवणकर. हसण्याची विशिष्ट लकब, प्रभावी शब्दफेक व कमालीचा हजरजबाबीपणा यामुळे व्यंग असूनही प्रमुख कलाकार म्हणून त्यांनी जनमानसावर अधिराज्य गाजवले. आपल्या तिरळ्या डोळ्याचे न्यून न बाळगता अभिनयात त्याचाच उत्कृष्टपणे वापर करून त्यांनी रसिकांची मने जिंकून घेतली. पिढीजात सोनार कामाचा व्यवसाय यात दामूने लक्ष घालावे अशी वडिलांची स्वाभाविक अपेक्षा होती. मात्र लहानपणापासूनच असलेले नाटकाचे वेड आणि त्याला घरच्यांचा विरोध यामुळे घरातून पळून जाण्याचे धारिष्ट्य दामू अण्णांनी केले. ते एकोणीसशे तेरामध्ये सांगलीला चित्ताकर्षक मंडळीत गेले व तिथेच रमले. पण त्यांच्या रंगरूपाकडे पाहून खाण्या झोपण्याची सोय असलेली बिनपगाराची नोकरी त्यांना मिळाली. जाहिरातींचे फलक ढकलगाडीवरून रस्त्यावरून फिरवणे तसेच नाटक कंपनीत पडेल ते काम त्यांना करावे लागे. एकदा त्राटिका या नाटकात अगदी नगण्य भूमिका त्यांना ऐनवेळी दिली गेली. शिंप्याच्या त्या भूमिकेलाच संधी मानून तिचे सोने केले पाहिजे हे जाणून दामू अण्णांनी त्यासाठी आवश्यक वेशभूषेसह असा काही मुद्राभिनय केला की प्रेक्षक कमालीचे खुश झाले. हळूहळू छोट्या भूमिका मिळत गेल्या. नंतर मास्टर दीनानाथांच्या नाट्यसंस्थेत अनेक नाटकात भूमिका करत एकोणीसशे अडोतीस मध्ये मास्टर विनायकांच्या ब्रह्मचारी चित्रपटातील भूमिकेमुळे त्यांना विनोदी चित्रपटांचे नवे विश्व खुले झाले. दर्जेदार विनोदी अभिनयामुळे गडकरी, चिवी जोशी, ना धो ताम्हणकर यांच्या अनुक्रमे टिंबूनाना, चिमणराव, दाजी धडपडे या मानसपुत्रांना दामू अण्णांनी आपल्या भूमिकेतून अजरामर केले. चित्रपटाचा नायक या संकल्पनेत न बसणारा चेहरा असूनही आत्मविश्वासाने नाटक चित्रपट क्षेत्रात अधिराज्य गाजवणारे दामूअण्णा मालवणकर आजही विनोदी अभिनयाची कार्यशाळा मानले जातात. धन्यवाद.